नमस्कार. पंधरा ऑगस्टच्या भाषणात काय बोलू नये? हो, पंधरा ऑगस्टचं भाषण होतं आणि भाषण झाल्यानंतर बऱ्याच लोकांना कळतं आपण या दिवशी हे बोलायला नको होतं. पंधरा ऑगस्टच्या भाषणात बऱ्याच लोकांकडून बऱ्याचशा चुका होतात. काय बोलायला नकोय हे माहीतच नाही आणि बोलण्याच्या ओघात काही गोष्टी ज्या बोलायला नकोत त्याच गोष्टी आपण पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये बोलतो. नमस्कार, मी सुशेन महाराज नाईकवाडे. आपल्या sushen naikwade official या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी वेगवेगळ्या विषयावर अनेक व्हिडिओ देत आलेलो आहे. त्यापैकी पंधरा ऑगस्टच्या भाषणात काय बोलू नये या संदर्भातला हा व्हिडिओ नक्की पहा. कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तुमच्या जिल्ह्यात सुद्धा आमचं तीन दिवसीय भाषण कला प्रशिक्षण व्हावं असं वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाका, तुमचं नाव टाका आणि तुमचा जिल्हा टाका. आता व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. पंधरा ऑगस्टच्या भाषणात या चार गोष्टी बोलूच नका. कुठल्या चार गोष्टी आहेत? क्रमांक एक, गावातील तंटे. तुमच्या गावातील तंटे, अंतर्गत वाद या भाषणात बोलायचे नसतात. बऱ्याच लोकांकडून गावातील तंट्यासंदर्भात या भाषणात बोलणं येतं. हा विषय पंधरा ऑगस्टच्या भाषणात कधीच मांडायचा नाही. नंबर दोन, राजकारण. हो, देशाचं राजकारण असो, राज्याचं राजकारण असो, जिल्ह्याचं राजकारण असो, तालुक्याचं असो अथवा तुमच्या गावाचं राजकारण असो, राजकारणाचा विषय पंधरा ऑगस्टच्या भाषणात कधीच घ्यायचा नाही. तो भाषणात येऊ द्यायचाच नाही. म्हणजे पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये तुमचं राजकारण येता कामा नये. बऱ्याच लोकांना बोलता बोलता पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये राजकीय विषयावर बोलायला लागतात आणि मग आपला पंधरा ऑगस्टचा विषय राहिला बाजूला आणि तुमचं राजकारण पेटलं जातं. आणि आपण कशासाठी एकत्र आलेलो आहोत? पंधरा ऑगस्टचं जे पावित्र्य आहे ते भंग होतं त्यांच्याकडून. आणि म्हणून तुमच्या गावचं राजकारण असो, तालुक्याचं असो, राज्याचं असो, आता देशाचं असो, राजकीय विषय पंधरा ऑगस्टच्या भाषणात कधीच येऊ द्यायचा नाही. हे पावित्र्य मात्र भाषण करणाऱ्यांना जपलं पाहिजे. नंबर तीन, जात धर्म या संदर्भात तुम्ही टीका करायला नको. कुठल्या जातीवर, कुठल्या धर्माच्या विरोधात, कुठल्या जातीच्या विरोधात तुम्ही या भाषणात बोलायला नको. हो, जातीच्या विरोधात, धर्माच्या विरोधात जर बोललात तर तुम्ही हा ऐक्याचा दिवस आहे आणि त्या दिवसाचं पावित्र्यच भंग करताय. तुमच्या भाषणातून या देशाला विघातक असणाऱ्या कुठल्याही गोष्टीवर तुम्ही बोलायलाच नको. आणि चौथं महत्त्वाचं, स्वतःबद्दल बोलणे. हो, माणूस बोलता बोलता स्वतःबद्दल बोलतो. तुम्ही तुमच्याबद्दल त्या दिवशी बोलायचं नाही. म्हणजे बोलता बोलता मी अमुक केलं, मी तमुक केलं, मी असं केलं, मी तसं केलं. अरे स्वतःची जाहिरात त्या भाषणात कशाला करताय?
पंधरा ऑगस्टचं भाषण आहे ते. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीरांनी प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलंय, अनेक जीव गेलेत आणि तुम्ही आज त्यांचं स्मरण करण्याच्या ऐवजी तुमच्या कार्याचं स्मरण कशाला करायला लागलात? तुमची प्रसिद्धी कशाला करायला लागलात? तुमचं कार्य इथं कशाला सांगायला लागलात? अर्थातच या चार गोष्टी प्रकर्षानं टाळल्या पाहिजे. नंबर एक, गावचे तंटे. नंबर दोन, राजकारण. नंबर तीन, जाती धर्मावर टीका. आणि नंबर चार, स्वतःबद्दल बोलणे. या चार गोष्टी पंधरा ऑगस्टच्या भाषणात कधीच बोलायला नकोत. मित्रांनो, असे अनेक व्हिडिओ काय बोलावं काय नको बोलावं या संदर्भातले माझ्या यूट्यूब चॅनलला आहेत. तुम्ही सर्वजण पाहतच आहात. शिक्षण क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, वेगवेगळ्या क्षेत्रात काय बोलावं, कसं बोलावं, कुठं बोलावं, किती बोलावं आणि प्रभावी कसं बोलावं या संदर्भात मी गेल्या पंधरा वर्षापासून काम करतो आहे. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय भारत.